राज ठाकरेंची भूमिका रोज बदलणारी, त्यांना घेऊन काही फायदा होणार नाही, मंत्री रामदास आठवले. राज ठाकरेंची भूमिका रोज बदलणारी आहे, त्यामुळे त्यांना महायुतीमध्ये घेऊन काही फायदा होणार नाही, अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी टीका केली आहे. लोकसभेला राज ठाकरे आमच्यासोबत होते, पण काही फायदा झाला नाही. विधानसभेला ते आमच्याबरोबर नव्हते, त्यामुळे आमच्या अधिक जागा आल्या, असा टोला देखील रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांना लगावला आहे. ते SANGLI च्या जतमध्ये बोलत होते. पाऊस बघून छत्री घेण्यापेक्षा रेनकोट घेतलेलं कधीही बरं. काँग्रेसची छत्री घेतल्याने डोकं शाबूत राहील, पण अंग भिजेल. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाने एन डी एचा रेनकोट घ्यावा, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं आहे.
काही वेळेला राज ठाकरे यांना भेटलेले आहे, कुणाला भेट भेटावं त्याच्यावर बंदी अजिबात नाही आहे. त्यामुळं लोकसभेच्या वेळेला राज ठाकरे हे आमच्यासोबत आले होते, त्यामुळं मुख्यमंत्री काही वेळेला त्यांना भेटले होते. पण लोकसभेमध्ये राज ठाकरे आमच्यासोबत येऊन आम्हाला काही फायदा झाला नाही आणि विधानसभेला यांच्यासोबत नसताना आमच्या ज्या जास्त जागा निवडून आलेल्या आहे. त्यामुळे माझं पूर्वीपासून मत असं आहे की राज ठाकरे यांची भूमिका ही थोडीशी रोज बदलणारी आहे. त्यामुळं राज ठाकरेंना घेऊन आपला काही फायदा होणार नाही. जर आम्ही आर पी I जर तुमच्यासोबत आहे तर राज ठाकरेंची आवश्यकता नाही असं माझं पूर्वीपासूनचं मत आहे. त्यामुळं आणि राज ठाकरे काही पूर्णपणे आमच्यासोबत येतील असं अजिबात नाही आहे, कारण ते तो बळावर लढण्याची भूमिका त्यांची अनेक वेळेला राहिलेली आहे. त्यामुळं महायुतीमध्ये त्यांना घेऊन साहजिक माझं मत आहे.
मीडियाचा सर्वे मुंबईचा सांगतोय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर पन्नास टक्के मतं त्यांना मिळतील आणि सत्ता येईल, असा एक सर्वे आहे मुंबईतला.
कुठं मला असं वाटतं की मुंबईमध्ये आमची महायुती स्ट्रॉंग आहे. जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले तरी मुंबई ही बहुभाषिक आहे, मुंबई ही बहुराष्ट्रीय आहे. बहुराष्ट्रीय म्हणजे अनेक बहुराज्यीय आहे आणि अनेक राज्यातले लोक तिथे हिंदी भाषिक लोक आहेत, गुजराती भाषिक लोक आहेत, साऊथ इंडियाचे लोक आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये दलितांची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मराठी दलित आणि बाकीचे दलित आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले तरी त्यांना सत्ता मिळणं शक्य आहे आणि यावेळेला महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल असा आम्हाला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Jat.